नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी चार तासात खुनाच्या तीन आरोपीला केले जेरबंद. खून करून प्रेत दगडाखाली ठेवले होते लपवून. तीन आरोपी अटकेत. जुन्या वैमनस्यातून बकऱ्या व बैल चारावयास आलेल्या इसमाच्या गळ्यावर कुऱ्हाडीने वार करून ठार झाल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतकास दगडाखाली लपवून ठेवणाऱ्या तीन आरोपीस स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पुसद कॅम्प यांनी तक्रार प्राप्त होताच केवळ चार तासात तीन आरोपी जेरबंद केले. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेख हारून शेख हुसैन, राहणार खंडाळा, तालुका पुसद यांनी त्यांचा मुलगा शेख आयाज शेख हारून, वय एकवीस, मिसिंग असल्याची तक्रार ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद येथे दिली. शेख आयाज शेख हारून, राहणार खंडाळा, तालुका पुसद यांचा खंडाळा घाटात जंगलात त्याच्या प्रेतावर दगडगोटे टाकून मृतदेह लपून ठेवल्याचे मिळून आल्याने सदर गुन्ह्याचे गांभीर्य प पाहून जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांना खुनाच्या गुन्ह्याचा शोध घेण्याकरिता आदेशित केले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद या पथकास गुन्ह्याचा शोध लावण्याकरिता आदेशित केल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा यांनी घटनास्थळाला भेट दिली. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद यांनी पोलीस कौशल्याचा वापर करून शेख अल्ताफ शेख इरफान उर्फ अप्पू वय पस्तीस, शेख वसीम शेख इरफान वय चोवीस व शेख आफताब शेख अल्ताफ वय एकोणीस, राहणार खंडाळा, तालुका पुसद हे आरोपी खंडाळा जंगलात लपून बसण्याच्या इराद्याने असताना ए टी एसने त्यांना जेरबंद करून पोलीस कौशल्याचा वापर करून विचारणा केली असता तीनही आरोप्यांनी शेख आयाज शेख हारून याच्याशी जुने भांडण होते हे कबूल करून त्याच्या शेताकडे बकऱ्या व बैल चारावयास शेख आयाज आल्यानंतर त्याच्या मानेवर कुऱ्हाडीने घाव घालून जीवानिशी मारल्याचे कबूल केले व प्रेत जंगलात टाकून त्याच्यावर दगड टाकल्याचे त्यांनी कबूल केले. ए टी एसने गुन्हा उघडकीस आणून पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनला आरोपींना ताब्यात देण्यात आले. यवतमाळ जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, राजेश जाधव व सर्व नेमलेले स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.